तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत रायमोहा. ह्या रायमोहापासून कमीत कमी आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर जे हिवरसिंगा गाव आहे इथं लाईव्ह कामाचा अपडेट पाहण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. आणि कशा प्रकारे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता काम कसं प्रगतीपथावरती आहे आणि हे जे स्लीपर बदलण्याचं काम चालू आहे इथे, तर तुम्ही पाहू शकतात माझ्या पाठीमागं की काय काय कामाची गती आहे आणि काय नाही. कारण लेबर लोक अहोरात्र मेहनत करून हे काम प्रगतीपथावरती नेण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला तसे काय ते गाणं क्या है. तर पाहू शकतात कशा प्रकारे लेबर लोकांनी पहिले स्लीपर बाजूला केले, जे ओल्ड स्लीपर होते जुने ते बाजूला केले आणि हे त्याच्या जागेवरती हे नवीन स्लीपर टाकण्याचं काम केलंय, म्हणजे काम करतायत लेबर लोक. आणि तुम्ही पाहू शकतात, बघू शकतात तुम्ही अशा प्रकारे ह्या क्लिपा वगैरे आहेत, ही क्लिप आहे, हे सगळं बाजूला काढलेलं आहे. आणि नवीन आता पुन्हा डबल सुरुवात करायची. आता जी पहिली सुरुवात जी होती ती सुरुवात संपून आता त्यांनी नवीनची सुरुवात केली आहे. कारण आता नवीन लाईन जर पडली तर ह्याच्यावरती शंभर टक्के रेल्वेची एक ट्रायल होणार म्हणजे होणार, म्हणून ह्या प्रकारे हे काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता आजूबाजूचा परिसर, नगर बीड परळी रेल्वे जे आहे हे मार्ग खरंच तुम्हाला सांगतो खूप प्रगतीपथावरती आहे. आणि डोंगर दऱ्या कापत कापत हे जे लाईन आहे ते पूर्ण पूर्णत्वास जाण्यासाठी प्रयत्न करत आहे. आता पाहू शकतात माझ्या पाठीमागे खूप मोठा ब्रिज पण आहे, ब्रिजचं पण काम सुरू आहे आणि लेबर लोक पटरीला व्यवस्थित आणि सरळ करण्याचा काम चा सरळ करण्याचं काम चालू आहे त्यांचं. आणि कमीत कमी एका पटरीला सरळ करण्यासाठी दोनशे ते अडीचशे मजूर काम करतायत. आणि खरंच उल्लेखनीय असं काम आहे मजुरांचं सुद्धा. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं योगदान तर ह्या मजुरांचं आहे. आणि खरंच मला आनंद होतो आपल्या बीडकरांसाठी हे लोक अहोरात्र झटत आहेत. तर तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकतात ब्रिजचं काम कंप्लीट झालं की रेल्वेचा जो रूळचं चेंज करायचं जे काम आहे ते एकदा कंप्लीट झालं की टेन्शन मिटणार आहे आपलं आणि आपल्या बीडकराला लवकरात लवकर बीडकराचं स्वप्न हे जे आहे ते पूर्ण होणार आहे.
तर अशा प्रकारे नगर बीड परळी रेल्वे मार्गाचं जे काम आहे हे प्रगतीपथावरती सुरू आहे आणि पाहू शकता लेबर लोकांचं पण त्यात मोठंच यो- म- महत्त्वाचं योगदान आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आजचा ब्लॉग जर आवडला आणि सबस्क्राईब करून जा.